माहीत आहे का शिलेदार आणि बारगीर यामध्ये फरक काय? मराठ्यांच्या सैन्यामध्ये दोन प्रकारचे सैनिक होते, खास करून घोडदलामध्ये. एक आहे शिलेदार आणि दुसरा आहे बारगीर. शिलेदार म्हणजे स्वतःचं घोडा आणि स्वतःचं हत्यार म्हणजे तलवार वगैरे तो घेऊन सैन्यामध्ये जो दाखल होतोय त्याला शिलेदार म्हटलं जायचं. आणि सरकारी घोडा, सरकारी हत्यार, सरकारी तलवार वापरून जो सैन्यामध्ये त्या ठिकाणी कार्यरत असायचा त्याला बारगीर म्हटलं जायचं. दोघाचं काम एकच आहे की या ठिकाणचं असणाऱ्या स्वराज्याचं रक्षण करणं. याचबरोबर महत्त्वाचा एक आणखी एक भाग होता की शिलेदार हा स्वतःची शेती करायचा आणि कापणी झाल्यानंतर युद्ध मोहिमेमध्ये त्या ठिकाणी भाग घ्यायचा आणि बारगीर हा कायमस्वरूपी सैन्यामध्ये त्या ठिकाणी राहायचा. तर अशा रीतीने शिलेदार आणि बारगीर हा मराठ्यांच्या सैन्यातला एक अविभाज्य अशा प्रकारचा घटक होता.